आज सोळा तारीख आपण आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू आहे हे एक पंधरा दिवस झालं आपण सर्वांना सांगतोय परमिशन घेतलेली आहे आणि सर आज सर्व समन्वय आझाद मैदानावर उपस्थित आहेत पण काही घरी आहेत ते काय करतात नक्की हा प्रश्न आज म्हणजे विचारावा असा वाटतोय कारण विचार करा बांधवांनो आज मंत्रालयात सकाळी येताना जाऊन आले पण जसे पाहिजे तसं कुठलाही हालचाल त्या मंत्रालयात दिसत नाहीये तुम्हाला जेवढी माहिती तिथं काय मिळते ती कदाचित चुकून वेगळीच तर मिळते आणि सगळं वेगळंच काय तर चाललेलं आहे तुम्हाला चुकीचं काय तर तिथं गायडन्स केलं जाते तरी सर्व बांधवांना मला परत एकदा विनंती करायची की तुम्हाला माहीत आहे मी मोठ्या आजारातून बाहेर निघालेली आहे तरी सुद्धा तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी माझ्या स्वतःसाठी तर या मी आतापर्यंत म्हणायची मी माझ्या हक्कासाठी माझ्या स्वतःसाठी मी मैदानावर इथे तुमच्यासाठी नाही परंतु आता अशी वेळ ह्या वेळेस आलेली आहे की मी फक्त आणि फक्त तुमच्या शिक्षकांसाठी मी मैदानावर आलेली आहे कारण दोन गास जे काही जीवनात दिलेले आहेत ते व्यवस्थित मिळतात परंतु माझ्या काही बांधवांचे आता बरेच फोटो किंवा आ, हे पाहिले मी आंदोलनाच्या वेळेला कुणाच्या झोपडीच्या समोर अजूनही फोटो दिसतात कोणाच्या अंगावर बनेल फाटके दिसतात हौस नसते घालायचे किंवा झोपडीच्या समोर उभं राहून फोटो काढायचे हे सगळं पाहिल्यानंतर परत एकदा माझं हे जीवन आहे ते परत अजून उत्स्फूर्तपणे म्हटलं की नाही तुला स्वतःसाठी नाही तर परत आता ह्या लोकांसाठी तर कारण जीवनात माणसाला एकदाच यायचंय परत जायचं आहे वारंवार जीवन नाही आहे जर हे जीवन जर थोडक्या कामासाठी चांगल्या कामासाठी जर सार्थकी लागत असेल तर काही करावं कुटबाई आणि निघून मैदानावर जर आम्ही सगळे समन्वयक एवढ्या धाडसानी आणि एवढ्या आजारात मी उठून तुमच्या समोर येते तर माझ्या बांधवांना विनंती आहे भगिनींना विनंती आहे आमच्यावरचा असं वाटलं मला आज की आमच्यावरचा विश्वास तुमचा पूर्णपणे उडालेला आहे आणि असं जर असेल तर आमच्या समन्वयकांना तुम्ही आधीच सांगायला पाहिजे होतं की तुमच्यावर आमचा आता विश्वास नाहीये तुम्ही काय आंदोलन करू नका आणि सगळ्यांनी मागण्या केल्या होत्या की शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन कसं परिस्थिती लावा आम्ही मैदानावर येतो ह्या अपेक्षेने मी आज मैदानावर पहिल्या दिवस बघितलं तर खूप म्हणजे मैदानावरची तर अवस्था राहू द्या मंत्रालयाची तर त्याच्यापेक्षा बिकट अवस्था आहे तुमचा सगळा गैरसमज आहे आणि तुम्हाला पूर्णपणे खात्री आहे की मी जे काही खरं आहे तेच बोलते मी असंच कधीच बोलत नाही आणि बोलणार नाही बंधू कारण जे जीवन दिलं आहे ते तुमच्यामुळं मिळालेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आई वडिलांच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हे पुढचं जीवन आहे तर सगळ्या माझ्या शिक्षक बंधू भगिनींना पुन्हा एकदा माझी विनंती असेल तर काही करा पण आझाद मैदान हे एक मे तुम्हाला परिव मी तुम्हाला कायम सांगत आले आतापर्यंत की काळ्या दगडावरची वेश आहे कुणीही आमदार खासदार वकील किंवा कुणी तुम्हाला न्याय देऊ शकत नाही तुम्ही स्वतःला स्वतःचा न्याय द्यायचा आहे आणि मिळवायचं आहे तरच मिळणार आहे अन्यथा बिलकुल मिळणार नाही आणि मला खात्री पर आहे परत दुसरी आणखी एक विश्वास आहे की आजचा जर दिवस तुम्ही पहिल्या दिवशी आजही लावली नाही तर सोमवारी बहुसंख्य संख्येने मैदान हे पूर्ण गच्च भरेल आणि ही अपेक्षा ठेवून राहणारच मैदान गच्च भरलेला असणारच या अपेक्षेने मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करते आणि विनंती करते की आपल्यासाठी जर झटणार नसाल तर फायदा काय आपल्या जीवनाचा बाळांना तुम्ही सगळे सुशिक्षित आहेत दहा वेळा तेच सांगण्याची गरज पडू नये आणि कसलंही परिस्थितीत सोमवारी मैदान गाठावं आणि ह्या स्वतःचा आझाद करून घ्या स्वतःला ह्या बंधनात जे आहे वीस टक्के चाळीस टक्के ह्याच्यात जे अडकलेलं आहे त्याला स्वतःला जर न्याय मिळवून घ्यायचा असेल तर स्वतःलाच उतरावं लागतं दुसरं ना उरून चालणार आहे आणि पुन्हा एकदा आव्हान माझ्या शिक्षक महिला महिलांना मा, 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 माझं आव्हान आहे की तुम्ही तर पहिला या कारण सोमवारी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनचं वेगळं नियोजन आहे ते मी तुम्हाला कळवणारच आहे पण जर नियोजन ते आपल्याला पूर्णपणे यशस्वी करायचं असेल तर तुम्हीच हे करू शकता आता एक दिवस आहे सोमवारचा रक्षाबंधनचा आपण पावाला भेट मागतोय आणि अशी मागायची नाही की आपल्याला अक्काची आपली भेट मागते त्यांचं आपल्याला नको आहे करतोय आपण त्या भावांकडे जाणार आहोत आपण पण लाडके नाही आहेत का नाहीतर आम्हाला नकार आम्ही लाडके नाही येत असं तर सांगा म्हणजे ह्या दोन गोष्टीसाठी माझ्या महिला भगिनी मी सोमवारी कसले आझाद मैदान मध्ये पूर्ण गर्दी ही महिलांचीच असावी अशी मी अपेक्षा करते जय हिंद जय महाराज